दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी आपण Kolhapur उत्तर मतदारसंघातून इच्छुक होतो, पण काही कारणामुळे आपल्याला उमेदवारी मिळाली नाही. आता राज्यातील महायुतीच्या नेत्यांनी आपल्याला आग्रह केलाय, त्यांनी पाठबळ देण्याचं मान्य केलंय, म्हणूनच आपण Kolhapur महापालिका निवडणूक रिंगणात प्रभाग क्रमांक तीन मधून उतरलोय, अशी माहिती युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासावर प्रकाशझोत टाकणारा निवडणूक जाहीरनामा येत्या दोन तीन दिवसात आपण प्रसिद्ध करणार असल्याचंही कृष्णराज mahadik यांनी सांगितलं.
Kolhapur महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यातच खासदार dhananjay mahadik यांचे सुपुत्र आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी महापालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. रुईकर कॉलनीचा समावेश असलेला प्रभाग क्रमांक तीन मधून ते भाजपच्या चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या पार्श्वभूमीवर आज कृष्णराज mahadik यांनी आपली राजकीय भूमिका माध्यमांशी बोलताना स्पष्ट केली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत Kolhapur उत्तर मतदारसंघातून आपण इच्छुक होतो, पण काही कारणामुळे उमेदवारी मिळू शकली नाही. आता आपण जिल्ह्यातील आणि राज्यातील महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या आग्रहास्तव आणि त्यांनी दिलेल्या पाठबळामुळे Kolhapur महापालिकेची निवडणूक लढवण्याची तयारी करत आहोत. येत्या दोन तीन दिवसात आपण शहराच्या सर्वांगीण विकासाचा जाहीरनामा प्रसिद्ध करू, असं त्यांनी स्पष्ट केलं.
बरोबर एक वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणुकीच्या सामोरे जात असताना वरिष्ठ लेवलला माझा विचार झाला. जिल्ह्यातल्या सर्व नेते मंडळींना एक निरोप देण्यात आला की कृष्णराजला ह्यामध्ये उतरवलं पाहिजे असा आमचा सगळ्यांचा विचार आहे. आणि फक्त दोनच दिवसापूर्वी संध्याकाळी मला तो निरोप आला की या निवडणुकीच्या सामोरे जाताना तुझ्या पाठीशी आम्ही सगळेजण उभं राहायला तयार आहे आणि तू हे केला पाहिजेस. मी खास करून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्या टाईमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेत्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास व्यक्त केला आणि एवढी मोठी ताकद म्हणून माझ्या पाठीशी ते उभे आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीमधील सर्वच घटक पक्षांच्या प्रदेशाध्यक्ष आणि प्रमुख नेते यांच्या सहकार्यातून आपण ही निवडणूक लढवणार आहोत. त्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो, असं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. Kolhapur महापालिका निवडणुकीत विविध नेत्यांची मुलं निवडणूक रिंगणात उतरत आहेत. याकडे कृष्णराज mahadik यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी घराणेशाहीचा आरोप फेटाळून लावला. युवा पिढी राजकारणासह सर्वच क्षेत्रात नवी दिशा घेऊन आणि विकासाचं विजन घेऊन पुढे येत आहे, त्यामुळं त्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप करणं चुकीचं आहे, अशा शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडली.
ऋतुराज असतील, सत्यजित असतील, अनेक युवा चेहरे येत आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण म्हणजे आपण म्हणतोय ना की कन्व्हेन्शनल थिंकिंगपासून आता एक वेगळं काहीतरी आपल्याला इथून पुढे दिसणार.
जेव्हा युवा पिढी मोठ्या प्रमाणात कुठल्याही क्षेत्रामध्ये सक्रिय होते तेव्हा ते नवीन विचार घेऊन येतात आणि तेच युवकांची म्हणजे मला वाटते सगळ्यात मोठी ताकद आहे की नवीन विचार ते त्या क्षेत्रामध्ये काम करताना आणू शकतात. त्यामुळं चांगल्या पद्धतीने गोष्टी होतील इथून पुढे.
गेल्या काही दिवसांपासून आपण सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. सोशल मीडिया तसंच स्वखर्चातून आपण केलेलं सामाजिक कार्य संपूर्ण राज्याला परिचित आहे. कोणतंही घटनात्मक पद नसताना आपण शासनाकडून पंचवीस कोटी रुपयांचा विकास निधी Kolhapur साठी आणलाय. यातील पंच्याण्णव टक्के कामं पूर्ण झाली आहेत. यासंबंधीची सर्व माहिती महापालिकेत उपलब्ध आहे, असं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. महापालिका निवडणुकीत आपण महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जोमानं काम करणार आहे. विरोधकांनी आपल्यावर कितीही टीका केली तरी त्यांना आपण विकास कामातून उत्तर देणार आहे, असंही कृष्णराज mahadik यांनी सांगितलं.